सहदेवराव एवढ्या जोरात बोलले या आवाज कोकणापर्यंत गेलेला असेल आणि मला आणखीन काय बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही सत्ता तुमचा वाढदिवस आहे तुम्हाला सुदंड निरोगी आयुष्य राहू दीर्घ आयुष्य राहू अशी आई जगदंबीच्या चरणी आणि शिवचरणी प्रार्थना करतोय तुमचं खरंच कौतुक आहे स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा शिवसेना वाढवण्यासाठी तुम्ही इथे आलात ही वाढ महत्वाची आहे नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसाकडे आपण वाढतच असतो पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय तर रस्तानसारखे अनेक शिवसैनिक तुम्ही तुला समोर माझ्या हो उभे आहात आणि राज्यवत पसरत शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवणे आणि या पुढे सुद्धा वाढवण्यासाठी बहुरात्र मेहनत करते मगाशी संजय आपण म्हणाला की कोकणामध्ये एक पाऊल टाका नुसते एकच नाही पाऊल टाकला तर कोकण परत पाला करत बघू कोण येथे मध्ये कारण काही काही वेळेला असं होत हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला त्याला म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता कसा कोणी विजय मिळवला काय काय केलं या सगळ्या गोष्टीचा सुरस कथा बाहेर जा जायला लागलेल्या आहेत लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी बोलतं बोलू शकत असेल ते पण आज त्याप्रमाणे तुम्ही आलेला की कोकणामध्ये या असा आता महाराष्ट्र मला माझे शिवसैनिक आहे काही शेतकरी आहेत सर्वच लागते की साहेब आम्ही फसवलो हो गेलो आम्ही फसलो आम्हाला फसवलं गेलं ज्या ज्या काही थापा मारल्या त्या आता सगळेजण हात वर करून मोकळे झालेले आहेत आणि आता खरी आपली शिवसेनेची गरज या राज्यातल्या जनतेला आहे सगळं लोकांना कल्पना आहे की दिलेल्या शब्दाला जागणारा एकच पक्ष आहे तो म्हणजे शिवसेने आणि शिवसेना एकच आहे दुसरे आहेत ते कोण आहेत लोकच पण त्याचे ही सगळी लोक त्यांना काय सेंडाने नाही नुसतं कशा तरी स्वतःच्या लाभापाईल लोभापाईल ही केलेली माणसंय गेलात मोठे झालात ठीक आहे पण तुम्हाला ज्याने मोठ केलं की सगळी साधी माणसं माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे मला चिंता होती मी जसं इथे तारखेला मी नाशिकला जातो त्याच्या एक दिवसाचं शिबीर आहे याचा आता असं नाही की मी नाशिकचा मोठा दौरा करतोय नाशिकचा शिबीर घेतोय आणि विनायक राऊतना मी सांगितलंय की विनायकराव गणकराव तुम्ही सगळेच आहात तुम्ही सगळे कोकणवाले माझ्या लवकरच लवकर कारण आता जर लोकांना एन्जॉय करत प्रत्येक वेळेला कटकट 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 करण्यापेक्षा जरा काही मुंबईकडे गावी येणार तुला काही थोडीशी गमत थोडं आयुष्यात काही प्रकारची समाधान पाहिजेत ना आणि नंतर मात्र आज सरत जाऊला अगदी तळ कोकणापासून वर फरे हा मी करणार आहे तिथे जिथे तुम्ही सांगाल तिथे तिथे मी येणार आहे पण तोपर्यंत राहत तुम्ही आता जीवबंधन बांधलेलं आहे तुम्ही म्हणाला की काही स्थानिक पाठी त्या स्थानिक पाच होती थोड्या कुठुरी जरी झाल्या तरी आपलं घर तरी सोडायचं आता परत घरी आलेला आपल्या घरामध्ये जे कोणी आधी होते मी त्यांचा आणि तुमच्यामध्ये फरक एवढ्यासाठी बघतोय की तुम्ही सगळे काम निश्चयने राहिल्या आणि आज सुद्धा कस पाहिलं जे जात आहेत त्यांच्या देखील आपल्याकडे काही नसेल पण माझ्यासाठी तुम्ही सगळेजण आहात हेच केवळ तरी माझं बघतोयचं